हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शनिवार 25 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सगळ्यात आधी तर सखीने विकीच्या सनसनीत थोबाडीत मारली, मग विकीने तिचा बदला घ्यायचं ठरवलं. त्यानंतर सरकार आपल्या क्लायंट्सला घेऊन घरी आली. त्यांना गिफ्ट द्यायचं तिने ठरवलं होतं, पण हे गिफ्ट तर सखी आधीच आपल्या चाळीमध्ये वाटायला घेऊन गेली. त्यामुळे सरकारचा चांगलाच पोपट झालाय. पण सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय कान्हाबद्दल, कारण जेव्हा सखी चाळीमध्ये या महागड्या गिफ्ट हॅम्पर्समधले महागडे परफ्युम्स, चॉकलेट्स वाटत होती, तेव्हा कान्हाने सगळ्यांना सांगितलं की हा महागडा परफ्यूम मी वापरलाय. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. याचाच अर्थ कान्हा हा चाळीत राहतो, गरीब आहे, तो सरकारचा ड्रायव्हर आहे, हे सगळं खोटं आहे. कान्हा हा श्रीमंत घरातील मुलगा आहे. मग त्याचं सत्य नेमकं आहे तरी काय, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. विकी सखीला त्रास देत असतो आणि सखीला म्हणतो, तू एक काम कर, माझ्या सनसनीत थोबाडीत मार, त्यामुळेच तू मला कमीत कमी स्पर्श तरी करशील आणि तुझ्या या कोमल कोमल हातांचा स्पर्श माझ्या या गालाला होईल. सखीला खूप राग येतो आणि ती विकीच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि त्याला जाब विचारते, आता झाली का तुझी हौस पूर्ण, पुन्हा माझ्या वाट्यात यायचं नाही, असं म्हणून सखी तिच्या गाडीत बसते आणि तेथून निघून जाते. विकीला खूप राग आलेला असतो. सखीने आपल्या थोबाडीत मारले हे त्याला सहनच होत नाही आणि तो सखीला म्हणतो, सखी तू माझ्यावर हात उचलला ना, तुला याची किंमत चुकवावी लागेल, मी याचा बदला नक्की घेणार, असा निर्धार विकी करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी दिवाळी असते. सरकारच्या घरामध्ये मीनाक्षी आणि परशुराम एकमेकांना दिवाळी विश करतात, पण मीनाक्षी मात्र दुःखी असते. परशुराम तिला समजावून सांगतो, झालं गेलं विसरून जा, नको काळजी करू. मीनाक्षी हो म्हणते आणि त्याला फराळ खायला देते. तेव्हा परशुराम फराळ खाणार इतक्यात सरकार तेथे तयार होऊन येते. सरकारला पाहून दोघेही घाबरतात. परशुराम फराळ पुन्हा प्लेटमध्ये ठेवून देतो. तेव्हा सरकार या दोघांना म्हणते, एकदम दिवाळीसाठी सजून धजून तयार झालात दोघे, तुम्हाला लाज नाही का वाटत? काही कर्तृत्व नसताना, काही काम करत नसताना मागील अनेक वर्षांपासून माझ्या फेकलेल्या तुकड्यांवर, मी फेकलेल्या पैशांवर महागडे कपडे खरेदी करतात, मस्त सजून धजून तयार होतात. पण कितीही महागडे कपडे घातले ना तरी तुमच्या चेहऱ्यावरचा जो भिकारडेपणा आहे ना तो कधीच लपणार नाही, तुमची लायकी कधीच बदलणार नाही. हे ऐकून मीनाक्षी आणि परशुरामला खूप वाईट वाटतं. तेव्हा सरकार परशुरामला विचारते, तुला काल जे महागडे चॉकलेट्स आणि खजूर सांगितले होते, डेट्स सांगितले होते, ते आलेत का? परशुराम सांगतो, हो सरकार, सगळं काही पहाटेच आलंय.
सरकार सांगते, ठीक आहे, मला एका दिवाळी पहाट कार्यक्रमात जायचंय, तेथे आपल्या नवीन मॉलबद्दल सगळं काही सांगणारे, प्रेझेंटेशन देणारे, मी तिकडे जाऊन येते. तेव्हा सरकार जाऊ लागते तर परशुराम तिच्या मागे मागे जातो. परशुरामला मागे येताना पाहून सरकार म्हणते, तू घरीच थांब, इतक्या चांगल्या कार्यक्रमात जायची तुझी लायकी नाहीये. हे ऐकून परशुरामला खूप वाईट वाटतं. सरकार तेथून निघून जाते. परशुराम रागारागाने आपल्या खोलीत जातो. तेवढ्यात सखी तेथे येते. सखी खूप दुःखी असते. मीनाक्षी तिला विचारते, काय झालं सखी, आज आईच्या मागे नाही धावली, आई मला दिवाळी विश कर असं म्हणत? तर सखी म्हणते, जाऊ दे ना काकू, मी ही ब्लॅक कॉफी पिते, मला माहितीये की ब्लॅक कॉफी कडवट असते, एकदा का ते कळलं त्याचं काहीच वाटत नाही. तसं मला माहितीये की माझी आई सरकार मला दिवाळीला विश नाही करणारे, मग मी ते अपेक्षा तरी कशाला धरायची. मीनाक्षी म्हणते, पण तू तर तुझ्या आईकडून किती अपेक्षा धरते, एका आईने आपल्या मुलीला दिवाळीला विश केलेलं सुद्धा चालत नाही का? तर सखी म्हणते, आता काय करणार आपण, आई मला अनेक वर्षांपूर्वी विश करायची पण आता नाही करत. तुला आठवतंय का, लहानपणापासून मी प्रत्येक गोष्टीसाठी हट्ट धरायचे, आकाशकंदीलपासून फटाक्यांपर्यंत, कपड्यांपर्यंत, आणि माझी आई माझ्या सगळे हट्ट पूर्ण करायची, माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करायची. पण हळूहळू सगळं बदलत गेलं, ती माझा एकही हट्ट पूर्ण नव्हती करत. आणि आता माझी एकच अपेक्षा राहिलीये, एकच हट्ट राहिलाय की माझ्या आईने मला दिवाळीच्या दिवशी विश करावं, हॅप्पी दिवाळी बेटा असं म्हणावं. आणि आता हळूहळू तो हट्ट सुद्धा गळून पडलाय आणि माझी ती सुद्धा अपेक्षा नाही राहिलीये असं म्हणून सखी जोरात ओरडते, या सगळे पहा, भरल्या घरात उदास दिवाळी कशी असते, आमच्या कामत घराण्याची दिवाळी कशी असते, सगळे या. आणि अशी दिवाळी जगातील सगळ्यात वाईट दिवाळी आहे, ती दिवाळी कुणीही पाहायला येऊ नका असं म्हणून सखी आपल्या खोलीत निघून जाते. ती खूप दुःखी होते. तर मीनाक्षी म्हणते, सखी ही उदास दिवाळी नाहीये, तर ही भीषण दिवाळी आहे आणि तुम्हा मायलेकींना आज मी ते दाखवून देणार की भीषण दिवाळी काय असते, फक्त संध्याकाळची वाट पाहत राहा. आणि मीनाक्षी सखी आणि सरकार विरुद्ध एक प्लॅन बनवते. तर इकडे कान्हाच्या चाळीमध्ये आनंदाची दिवाळी असते, आकाशकंदील लावलेला असतो, दिवे लावलेले असतात, लहान मुलं फटाके खेळत असतात, सगळे लोक फराळ खात असतात, खूप आनंदी असतात. कान्हा तयार होऊन येतो आणि दाभाडे मावशीचा आशीर्वाद घेतो, त्यांना हॅप्पी दिवाळी म्हणतो. दाभाडे मावशी सुद्धा त्याला दिवाळीच्या शुभेच्छा देतात. तेवढ्यात एक लहान मुलगी पैंजण घालून पळत येते आणि तिला पाहून कान्हाला आठवतं की काल रात्री जेव्हा सखी आकाशकंदील लावत होती तेव्हा तिच्या पायात सुद्धा पैंजण होतं आणि ते असंच वाजत होतं. सखीची आठवण काढून तो खूप खुश होतो. पण तेवढ्यात किरण त्याच्यासमोर उभा राहतो आणि विचारतो, काय चाललंय? तर कान्हा म्हणतो, काही नाही. तेवढ्यात चाळीतले काका तेथे येतात आणि फटाके फोडतात. या दोघांनाही दिवाळीच्या शुभेच्छा देतात. हे दोघे बोलत असताना कान्हा मात्र विचार करतो की सखी काय करत असेल, बेबी सरकार काय करत असेल, एखाद्या कार्यक्रमात गेले असतील का?
पण इकडे सखी तयार होऊन येते तेव्हा तिला हॉलमध्ये चक्क आपलं लहानपण दिसतं, जेव्हा लहानपणी सरकार तिच्यावर प्रेम करायची, मुलगी म्हणून तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करायची, तिला दिवाळीच्या पहाटे उठणं लावायची. आणि हे सगळं सखीला तिच्या डोळ्यासमोर दिसत असतं की सरकार लहानपणी आपले किती लाड करायची, किती प्रेमाने उठणं लावायची. ती आपल्या या बालपणाकडे, आपल्या भूतकाळाकडे हसून पाहू लागते, खूप खुश होते. तेवढ्यात सरकार सुद्धा तिच्याकडे प्रेमाने पाहते. सखी भानावर येते की हे सगळं तिचा भास होता. तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ती टेबलवर पाहते तर तेथे गिफ्ट हॅम्पर्स ठेवलेले असतात, जे गिफ्ट हॅम्पर सरकारने आपल्या क्लायंटसाठी मागवलेले असतात. पण या गिफ्ट हॅम्परवर चक्क एक नोट असते, ज्यात लिहिलेलं असतं, प्रिय सखी, हे तुझ्यासाठी दिवाळीच्या शुभेच्छा आई. आणि हे पाहून सखीला जबर धक्काच बसतो. आपल्या आईने, सरकारने चक्क आपल्याला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्यात, आपल्याला गिफ्ट दिलेत, यावर तिचा विश्वासच बसत नाही. ती खूप खुश होते आणि काकू लवकर इकडे असा आवाज देते. उर्मिला तेथे येते. मीनाक्षी सुद्धा मागे उभं राहून हे सगळं पाहत असते. तेव्हा उर्मिला सखी म्हणते, पाहिलं का, माझ्या आईने मला दिवाळीचे किती सारे गिफ्ट दिलेत. एवढं सगळं पाहून उर्मिलालाही धक्काच बसतो आणि ती विचारते, हे कसं शक्य आहे, तुझ्या आईने तुला एवढे गिफ्ट कसे दिले? तेव्हा सखी हे सगळे गिफ्ट्स पाहते आणि म्हणते, काय भारी गिफ्ट्स आहे यामध्ये, ब्राझिलियन कॉफी आहे, कॅनेडियन परफ्युम्स आहेत, अल्मंड्स आहेत, डेट्स आहेत, एकदम भारी, माझ्या आईने खरंच भारी गिफ्ट दिलंय मला. उर्मिला विचारते, पण हे कसं शक्य आहे, एवढ्या वर्षात त्यांनी तुला कधीच गिफ्ट दिलं नाही, मग आता कसं दिलं? सखी म्हणते, आई येते शेवटी बदलली असेल, तिला असं वाटलं असेल की सखीचं आता लग्न होणार आहे, लग्नाआधी ही माझी शेवटची दिवाळी या घरामध्ये आणि माझी ही शेवटची दिवाळी आनंदात जावी म्हणून तिने मला हे गिफ्ट दिले असतील. तिला भावना नाही व्यक्त करता येत, परंतु या गिफ्टच्या माध्यमातून तिने तिच्या भावना व्यक्त केल्या असतील. उर्मिलाला आश्चर्य वाटतं, पण मीनाक्षीला आठवतं की हा सगळा तिचाच प्लॅन होता. ती हॉलमध्ये आली, हे सगळे गिफ्ट्स तेथे ठेवलेले होते आणि या गिफ्ट्सवर क्लायंटचं नाव लिहिलेलं होतं. तिने हे सगळे टॅग काढून टाकले आणि आई मी तुला हे गिफ्ट देते असं म्हणून सरकारच्या नावाचा टॅग सखीसाठी तेथे ठेवला आणि हा सगळा आपलाच प्लॅन आहे. ती मनातल्या मनात विचार करते, सखी आज रात्री तुझी दिवाळी किती भारी साजरी होते, दिवाळीचे फटाके या घरातच वाजतील. सखी ही आपल्या नोकरांना बोलून घेते आणि सांगते, हे सगळे गिफ्ट गाडीमध्ये ठेवा. ती उर्मिलाला विचारते, मी कुल्फीला माझ्याबरोबर घेऊन जाऊ का? उर्मिला हो म्हणते. सखी गिफ्ट घेऊन तेथून निघून जाते. मीनाक्षीला मात्र खूप आनंद होतो. थोड्या वेळानंतर सरकार आपल्या क्लायंट्सला घेऊन घरी येते, परंतु त्याच वेळेस गौतम तेथे दारू पिता पिता येतो आणि म्हणतो, अरे वा, दिवाळीच्या घरात पाहुणे आलात का?
सरकारचे पाहुणे येता घरी, तोची दिवाळी न दसरा. तो सगळ्या पाहुण्यांना दिवाळीला विश करतो. सगळे पाहुणे त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात. सरकारला गौतमचा खूप राग आलेला असतो, पण ती त्याला काहीच बोलत नाही. गौतम म्हणतो, अरे माझी दारू तर संपली, मी रिफिल करून आणतो, तोपर्यंत तुम्ही सगळे एन्जॉय करा, मी तुम्हाला जॉईन करतो. असं म्हणून तो तेथून निघून जातो. सरकारला खूप राग आलेला असतो. ती आपल्या सगळ्या क्लायंट्सला सॉरी म्हणते आणि त्यांना बसायला सांगते. त्यानंतर ती परशुरामला बोलवते आणि म्हणते, परशु सगळ्यांसाठी गिफ्ट्स घेऊन ये, मी जे गिफ्ट हॅम्पर त्यांच्यासाठी मागवलंय. परशु हो म्हणतो आणि गिफ्ट्स आणायला जातो. सरकार या सगळ्या क्लायंट्सला सांगते, मी तुमच्यासाठी खूप भारी गिफ्ट मागवलंय. हे क्लायंट सुद्धा म्हणतात, आता सरकारचं गिफ्ट म्हणजे जगावेगळं असणार, खूप भारी असणार, एवढं मात्र नक्की. सरकार खुश होते. वेटर या सगळ्यांना चहा पाणी देतो, ज्यूस देतो, पण परशु अजून आलेला नसतो. सरकार त्याची वाट पाहू लागते. परशु अजून का आला नाहीये हाच प्रश्न तिला पडतो. तेवढ्यात परशुराम तेथे येतो, पण परशुरामच्या हातात काहीच नसतं. तो खाली हाताने आलाय हे पाहून सरकारला मोठा धक्काच बसतो. सरकार त्याला विचारते, हे काय? तर परशुला उत्तरच देता येत नाही. सरकार त्याला आतल्या खोलीत जायला सांगते. परशुराम आतमध्ये जातो तर सरकार क्लायंट्सला म्हणते, तुम्ही 2 मिनिट वेट करा, मी आलेच. आणि ती आतमध्ये येते. ती परशुरामला विचारते, क्लायंटसाठी आणलेले गिफ्ट्स कुठे आहेत? तर परशुराम सांगतो, उर्मिला सांगत होती सखी सगळे गिफ्ट्स आपल्याबरोबर घेऊन गेलीये. सरकारला जबर धक्काच बसतो. सरकार विचारते, कोठे घेऊन गेलीये? उर्मिलाला आठवतं की सखीने तिला सांगितलं होतं ती चाळीत चाललीये. उर्मिला सांगते, ती चाळीमध्ये सगळे गिफ्ट्स घेऊन गेलीये. सरकारच्या पायाखालची जमीनच सरकते. तर मीनाक्षी मात्र चांगलीच खुश होते. इकडे सखी सखी सदन चाळीत आलेली असते. ती सगळ्या लहान मुलांना, चाळीतल्या माणसांना सांगते, पहा मी तुमच्यासाठी गिफ्ट घेऊन आलीये, चॉकलेट्स, डेट्स, परफ्यूम सगळं घेऊन आलीये. माझे आईबाबा अनेक वर्षांपूर्वी येथे यायचे ना, आज मी आले. हे सगळे गिफ्ट्स मला माझ्या आईने दिले आहेत. ती सगळ्या लहान मुलांना हे चॉकलेट्स वाटते. कान्हाला सुद्धा खूप आनंद होतो की सखीने सगळ्यांसाठी एवढा विचार केलाय आणि सगळ्यांसाठी ती गिफ्ट्स घेऊन आलीये. तर इकडे सखी सगळ्यांवर खूप चिडते आणि म्हणते, या घरात कुणीही कामाचं नाहीये, तुम्ही सगळे असताना सखी ते गिफ्ट्स कसे काय घेऊन गेली? आता मी क्लायंट्सला काय देऊ? तुझ्या बायकोने बनवलेला हा फराळ देऊ का परशुराम? परशुराम गप्प बसतो. सरकार या तिघांनाही युजलेस म्हणते आणि क्लायंट जवळ येऊन बसते. ती क्लायंटला म्हणते, थोडा प्रॉब्लेम झालाय, आपण 5 स्टार रेस्टॉरंटमध्ये जाऊया, तिथे छान खाऊया. पण क्लायंट्स म्हणतात, आम्हाला फ्लाईटने जायचंय, आमच्या फ्लाईटची वेळ झालीये, आम्ही जातो, तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर दिवाळी साजरी करा. सरकार या क्लायंट्सला सॉरी म्हणते. क्लायंट तिथून निघून जातात.
सरकार परशुरामवर खूप चिडते आणि म्हणते, काही कामाचा नाहीये तू. आणि विचार करते, सखीला तर मी आज चांगलाच धडा शिकवेल, असा धडा शिकवेल की यानंतर दिवाळीचं नाव काढलं तरी ती घाबरणार. तर इकडे सखी संपूर्ण चाळीतील लोकांना सांगते, हे गिफ्ट हॅम्पर खूप भारी आहे, यामध्ये ब्राझिलियन कॉफी आहे, फ्रेंच परफ्यूम आहेत, कॅनेडियन हर्बल टी आहे, इम्पोर्टेड चॉकलेट्स आहेत, डेट्स आहेत. पण हे सगळे नाव ऐकून कोणाला काहीच समजत नाही, सगळे गप्प बसतात. सखी विचारते, काय झालं, सगळे गप्प का बसलात? तर कान्हा म्हणतो, हे लोक कधी बोरिवली दहिसरच्या पुढे गेले नाही आणि तुम्ही त्यांना ब्राझील, फ्रेंच, कॅनडाबद्दल सांगताय, मग त्यांना काय कळणार? सगळेजण हसू लागतात. तेव्हा एक बाई तिच्या हातातून फ्रेंच परफ्यूम घेते आणि विचारते, हे काय? सखी काही सांगणार इतक्यात कान्हा म्हणतो, हा फ्रेंच परफ्यूम आहे. सखी त्याला म्हणते, लग्न ठरल्यानंतर तो अभ्यास सुरू केलाय वाटतं, तुला कसं माहीत हा फ्रेंच परफ्यूम आहे? तर कान्हा म्हणतो, मला माहिती ना, आधी मी हाच परफ्यूम वापरायचो. हे ऐकून सखीला मोठा धक्काच बसतो. ती आश्चर्याने कान्हाकडे पाहू लागते की कान्हाला कसं माहीत की हा फ्रेंच परफ्यूम आहे, कारण कान्हा हा तर चाळीत राहणारा गरीब मुलगा आहे, तो सरकारकडे ड्रायव्हरची नोकरी करतो, त्याआधी तर तो बेरोजगार होता आणि अशा कान्हाला फ्रेंच परफ्यूम कसं काय माहीत आणि त्याने तो कधी वापरलाय, इतका महागडा परफ्यूम त्याच्याकडे कसा आला, हाच प्रश्न सखीला पडतो. तर कान्हाला मात्र समजतं की आपण माती खाल्ली आहे, आपण खूप मोठी चूक केली आहे. पण यावरूनच कळून येत आहे की कान्हाचं खरं रूप वेगळं आहे, कान्हाची असलियत वेगळी आहे. तो काही चाळीतला गरीब मुलगा नाहीये, तो श्रीमंत घराण्यातील मुलगा आहे आणि फक्त सरकारचा बदला घेण्यासाठी तो येथे आलाय. मग त्याचं खरं सत्य काय हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच, कारण पुढील एपिसोडमध्ये जेव्हा सखी चाळीतल्या लोकांबरोबर मस्त दिवाळी साजरी करत असेल त्याच वेळेस सरकार तेथे येईल. ती सखीवर चिडणार की तुझी हिंमत कशी झाली गिफ्ट हॅम्पर येथे घेऊन येण्याची, तुझ्या बुद्धीची कीव करावी की या चाळीतल्या लोकांची हावरटपणाची. तेव्हा सखीला सुद्धा खूप राग येईल आणि सखी सरकारला म्हणेल की येथे सगळ्यात जास्त गरीब तुम्ही आहात, कारण दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून ज्याला दुःख होतं ना तो जगातील सर्वात गरीब व्यक्ती असतो. सरकारला खूप राग येईल आणि ती चिडून म्हणेल, तू कोणाशी बोलते तुला हे समजतंय का? आणि ती चक्क सखीवर हात उचलणार. पण त्याच वेळेस कान्हा तेथे येईल आणि तो म्हणेल, सरकार तुम्ही तिच्या आई आहात, तुम्ही काहीही करू शकता, पण आता ती माझी होणारी बायको आहे, त्यामुळे हे राहू द्या. सरकारलाही मोठा धक्काच बसणार. मग कान्हा आता सखीला वाचवतोय, पण सरकार कान्हाला काय शिक्षा देईल हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.